ओम शांती. 31 मार्च 2010ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे पूर्वज आणि पूज्यच्या स्वमानमध्ये राहून मनसाद्वारा सर्वांची पालना करा, पूर्ण वृक्षाला सकाश द्या. आज बापदादा आपल्या पूर्वज आणि पूज्य आत्म्यांना पाहत आहेत. बाबा कल्पवृक्षाची आठवण करून देतात. झाडाच्या मुळामध्ये ब्राह्मण मुलांची जागा आहे. झाडाचे मूळ पूर्ण झाडाची पालना करते. या वृक्षाच्या फांद्या, पानं यांची पालना करणारे, सकाश देणारे पूर्वज मुलं आहेत. पूर्वजच्या बरोबरच पूज्यही आहेत. खोडाद्वारे शेवटच्या पानालाही सकाश मिळते. जसे ब्रह्माबाबांना ग्रेट ग्रेट ग्रँडफादर म्हणतात, तसेच मुलंही मास्टर ग्रेट ग्रेट ग्रँडफादर आहेत. पूर्वज आत्माए सगळ्यांची पालना शक्तींनी करतात. कोणत्याही धर्माच्या आत्मा जेव्हा भेटतात तेव्हा त्यांनाही आपलेपणाचा अनुभव होतो. जितके मुलं पूर्वजच्या नशेमध्ये राहतील, मी पूर्वज आहे ही स्मृती जितकी जास्त राहीन तितकी त्यांची पालना होत राहीन. लौकिकमध्ये पण पालना करणारे घरातील मोठे लोक असतात. ते लहानांचे खाण्यापिण्याची व्यवस्था करतात, शिक्षणाची सोय करतात, त्यांचे सगळे सगळ्या पद्धतीने पालना करतात. बाबांनीही मुलांची वेगवेगळ्या शक्तींनी पालना केली. तसेच आता मुलांचे कार्य आहे पूर्वज बनून सगळ्यांची पालना करणे. जितकी मुलांची कायदेप्रमाणे पूजा होते तितकी पूजा कोणत्याच महात्म्याची किंवा धर्मपित्याची होत नाही. देवतांची पूजा करताना नियमाप्रमाणे आरती होते, भोग लावतात.
कीर्तन होते, बाकी कोणाचीच अशी होत नाही. बाप दादा मुलांना जसे श्रेष्ठ स्वमानधारी आत्म्याच्या रूपात पाहतात, तसेच मुलांनी स्वतःला श्रेष्ठ स्वमानधारी समजायला पाहिजे. मुलांनाही वाटते की आता आपल्याला घरी जायचे आहे, आता आपल्या राज्यात जायचे आहे. पण यासाठी बाबा म्हणतात पूर्ण दिवसभर कोणत्या तरी सेवेमध्ये स्वतःला बिझी ठेवा. मनसाद्वारा सेवा करायची आहे, वाचाद्वारा ज्ञान द्यायचे आहे, कर्मणाद्वारा म्हणजे संपर्काद्वारा, संबंधद्वारा, चेहऱ्याने अशी सेवा करायची आहे की त्याचा प्रभाव सेवेमध्ये पडला पाहिजे. एकाच वेळी तिन्ही सेवा सोबत सोबत करायच्या आहेत. सेवा करत असताना आपल्याबरोबर सेवा करणारे आणि स्वतःही संतुष्ट असायला पाहिजे, खुशी असायला पाहिजे. पहिल्या नंबरची सेवा म्हणजे निमित्त भाव, दुसऱ्या नंबरची निर्माण भावना आणि तिसरा निर्मल वाणी. भाव, भावना आणि स्वभाव हे सगळेच सोबत असले तर स्वतःही संतुष्ट राहता येईल आणि सोबतीही संतुष्ट राहतील. निमित्त भाववाले संपर्कात येणाऱ्यांचा संबंध बाबाशी जोडतील. बापदादा म्हणतात, चालता फिरताना, संघटनमध्ये राहताना कोणी ना कोणी सोबत असतेच, तेव्हा एक दुसऱ्याला आत्म्याच्या रूपात बघा. आत्म्याचे मूळ संस्कार पहा. प्रत्येक आत्म्याला मूळ संस्कारवाली आत्मा पाहिले तर संघटन पक्के राहीन. हा ब्राह्मण परिवार श्रेष्ठ परिवार आहे. परिवाराची खूप महिमा आहे. हा ईश्वरीय परिवार नेहमी नेहमी मिळत नाही. कल्पमध्ये एकच वेळा ईश्वरीय परिवार मिळतो. इतका मोठा परिवार.
परिवाराची विशेषता जाणणे आणि परिवारामध्ये चालणे हा एक महान विषय आहे. या ज्ञानाचा आधार आहे निश्चय, आणि निश्चयामध्ये चार गोष्टी आहेत. बाप दादा साथमध्ये, ज्ञानामध्ये, ड्रामामध्ये आणि परिवारामध्येही निश्चय पाहिजे. निश्चय बुद्धी असले की सहज पुरुषार्थी बनता येते. चारही गोष्टी मजबूत नसल्या तर विघ्न येतात. विघ्नांना तोंड देण्यासाठी अटेन्शन द्यावे लागते. म्हणून परिवाराला ओळखून परिवारामध्ये एकमेकांशी प्रेमाने राहणे आवश्यक आहे. ब्राह्मण परिवाराचे विशेष कार्य आहे दुवा देणे आणि दुवा घेणे. बापदादा म्हणतात, वृत्ती बदलली, दृष्टी बदलली तर गोष्टी संपून जातील. ब्राह्मण परिवाराचा एकेकाचा फर्ज आहे शुभभावना शुभकामना देणे आणि शुभभावना शुभकामना घेणे. कधीकधी संघटनमध्ये परदर्शन, परचिंतन आणि परमत याकडे आकर्षित होतात. आता या तिन्ही पर कापून एकच पर लक्षात ठेवायला पाहिजे आणि तो म्हणजे पर उपकार. ब्राह्मणांचा स्वभाव आहे पर उपकारी. रोज रात्री झोपायच्या अगोदर बाप दादांना गुड नाईट करायच्या अगोदर आपल्या पूर्ण दिवसाचा पोतामेल द्यायचा आहे. चांगले केले, वाईट केले ते सगळे बाबांना देऊन बुद्धीला खाली करून मग गुड नाईट करायचे आहे. मनापासून बाबांना पोतामेल दिला तर धर्मराजपुरीमध्ये जाण्याची गरज पडणार नाही. सच्ची दिल पर साहेब राजी असे होईल. ओम शांती.